शेवाळे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेवाळे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेवाळे साहेब आगे बढ़ो, महायुतीचा महायुतीचा.
Panvel महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 ड मधून महायुतीचे उमेदवार तथा शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेली भव्य प्रचार रॅली उत्साहात पार पडली. या रॅलीला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. घोषणाबाजी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. प्रचार रॅली दरम्यान रामदास शेवाळे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, वीज तसेच इतर नागरी मूलभूत सुविधांच्या विकासाला प्राधान्य देण्यात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढत असलेल्या रामदास शेवाळे यांच्या प्रचाराला चांगलीच गती मिळताना दिसत आहे.
मंदिराचं नाव आहे सप्तशृंगी देवस्थान. त्या मंदिराच्या दारात थांबतो. मी उमेदवारासाठी उभा नाही आहे, मी जनतेसाठी उभा आहे. हे कळंबोली शहरामध्ये मी गेले 30 वर्षे वास्तव करतो आहे आणि या कळंबोली शहराच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजा मला प्राधान्यानं माहिती आहेत आणि ते ह्या महानगरपालिकेच्या माध्यमातून जी शासनाची मूलभूत गरजा पुरवण्याची व्यवस्था आहे महानगरपालिका, त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून या कळंबोलीकरांची सेवा करण्याची संधी या कळंबोलीकरांनी मला द्यावी आणि मग त्याची परतफेड म्हणून येणाऱ्या 5 वर्षामध्ये जे जे कामं मूलभूत गरजापोटी आहेत ते सर्व कामं करण्याचा मानस आमच्या सर्व महायुतीच्या सर्व उमेदवारांनी घेतला आहे. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीची युती आहे. तीच अलायन्स ह्या महानगरामध्ये आज होत आहे. आपल्याला सांगू इच्छितो, एखादी नवीन व्यवस्था तयार झाल्यानंतर त्या व्यवस्थेला पाठबळ अर्थकारणामधून येण्यासाठी काही कालावधी लागतो. सुरुवातीच्या कालखंडामध्ये हा जो कालावधी महानगर माध्यमातून गेला गेला, आता कुठंतरी अर्थकारणातून बळकटी येणारी ही महानगरपालिका आहे. भविष्याच्या कालखंडामध्ये जर विजन आपलं चांगलं असेल, रोडमॅप आपला चांगला असेल, आपली मानसिकता चांगली असेल, तर आपण जे जनतेचे प्रश्न आहेत मला वाटतं ते जर व्यवस्थितपणे मांडले गेले तर ते प्रश्न नक्कीच सुटतील. कळंबोलीकरांच्या बाबतीत खूप अडचणी आहेत. म्हणजे सुरुवातीच्या कालखंडामध्ये हे चुकलेलं गणित आहे. 3 मीटर खाली समुद्र सपाटीपासून असलेली ही वसाहत आहे. त्या वसाहतीमध्ये तुम्ही सांगितल्यापेक्षा अनेक समस्या आहेत, परंतु सगळ्या समस्या काय एकसाथ सुटणार नाही, परंतु सोडण्याचा मानस आमच्या सर्व नगरसेवकांनी घेतलेला आहे. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आपण ज्या वेळेला पुढच्या 5 वर्षाला हे प्रश्न विचारतात तर कदाचित आमचा माणूस आहे, कळंबोली शहराच्या दारात आहे, खोटं बोलणार नाही की आपल्याकडे प्रश्न नसणार आहेत की ह्या समस्या काय आहे, असा आमचा सर्वांचा मानस आहे. सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना मी माझ्या व्यक्तिगत व्यवसायातनं जी छोटी मोठी मदत लागते, मग शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, वैद्यकीय असेल, अनेक प्रश्न ज्या वेळेला समोर येतात. कोरोनासारख्या महामारीमध्ये माझ्या प्रतिष्ठाननं अतिशय बहुमूल्य काम ह्या महानगरीमध्ये केलं आहे. पण ह्या सगळ्या व्यवस्था पुरत असताना त्या खाजगी व्यवसायातनं आलेल्या माझ्या पैशातनं मी केलं गेलं. परंतु जशी हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, याचा अर्थ असा होता की या शासनाच्या माध्यमातून आपण टॅक्स रूपी ह्या शासनाला जे पैसे देतो त्याच्या माध्यमातून मूलभूत गरजा सोडून घेणाराचा व्यक्ती खऱ्या अर्थानं त्या सभागृहात जातो. म्हणजे 20% ते राजकारण आणि त्या माध्यमातून येणारा लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न मी आणि माझे सर्व सहकारी येणाऱ्या कालखंडामध्ये करतील.